नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण येथे आवळ्याची पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, मी हिरवेगार असे आवळे 1 किलो एवढ्या प्रमाणात मी घेऊन आलेली आहे. तर हे आवळे तुम्हाला स्वच्छ प्रथम पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत व नंतर हे आवळे तुम्हाला 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायचे आहेत. कारण आवळ्यावरती भरपूर अशी फवारणी केलेली असल्यामुळे त्यामधले सगळे विषारी द्रव्य हे बाहेर निघाले पाहिजेत. त्यामुळे आवळा मी स्वच्छ धुवून असा 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत, पण त्याआधी आपण असं सुरीच्या सहाय्याने किंवा काटा चमच्याच्या सहाय्याने तुम्हाला अशा प्रकारे त्याला होल पाडून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जो गुळाचा पाक करणार आहे तो यामध्ये आतपर्यंत मुरला जाईल. तर तुम्ही बघू शकता, मी अशा प्रकारे त्याला सुरीच्या सहाय्याने थोडेसे होल करून घेत आहेत. तुम्ही देखील असंच त्याला सुरीच्या सहाय्याने छोटे छोटे असे होल करून घ्या. त्यानंतर मी एका टोपामध्ये पाणी घालून पाणी उकळवून त्यावरती चाळण ठेवून घेतलेली आहे. तुम्ही देखील अशाच प्रकारे चाळण ठेवून करू शकता किंवा तुमच्याकडे जर स्टीमर असल्यास तुम्ही स्टीमर देखील वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व आवळे त्या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत व त्यानंतर आपण त्यावरती एक झाकण ठेवून त्याला आपण 5 ते 10 मिनटं चांगली अशी वाफ काढून घेणार आहोत. आवळा हा व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण असतो व रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. आवळ्याचे भरपूर असे फायदे आपण जाणून घेऊयात. आवळ्यामुळे पचन सुधारते. यात व्हिटॅमिन सी भरपूर असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते, बद्धकोष्ठता कमी होते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. आवळ्यामुळे त्वचेचे आरोग्य सुधारते, केस निरोगी ठेवण्यास मदत होते. आवळ्यामुळे चयापचय क्रिया देखील वाढते. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपले आवळे वाफून झालेले आहेत. त्यानंतर एका स्वच्छ सुती कपड्याने त्याला आपण पुसून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. मधुमेहासाठी आवळा हा अगदी फायदेशीर आहे. ज्यांना ॲसिडिटी किंवा मळमळ असा त्रास असेल त्यांनी आवळा हा रिकामी पोटी घ्यायचा टाळावे. रोज एक आवळा खाल्ल्याने भरपूर असे फायदे आपल्याला भेटतात. बघू शकता, मी सर्व आवळे असे स्वच्छ असे पुसून घेत आहे. आवळ्याचे भरपूर असे फायदे आहेत. तर तुम्ही बाहेरून औषधं खाण्यापेक्षा तुमच्या जीवनात रोज एक आवळा खावा आणि निरोगी राहा, कारण आवळ्यामध्ये एक संत्र्या एवढे विटामिन्स असतात.
आवळ्यामुळे आपली त्वचा देखील खूप सुधारते व त्वचेचा पोत देखील सुधारतो. त्यानंतर मी यासाठी 1 किलो आवळ्यासाठी मी येथे 1 किलो गूळ एवढे घेतलेले आहे. थोडंफार गुळाचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला हा बारीक चिरून घेतलेला गूळ एका कढईमध्ये घालून घ्यायचा आहे व त्या गुळाचा आपल्याला बारीक मंद आचेवर पाक करायचा आहे. थोडासा आपल्याला गूळ वितळू लागला की आपल्याला लगेच यामध्ये जे वाफवलेले आवळे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आहारात रोज एक आवळ्याचं सेवन करा. आवळा असा खाण्यास चांगला लागत नाही तर तुम्ही अशा प्रकारे आवळ्याचा मोरावळा करून खाल्लात तर नक्कीच छान लागतो. तुम्ही लहान मुलांना देखील एक रोज आवळा दिलात तरी त्यामध्ये त्यांना भरपूर असे कॅल्शियम भेटेल. तर तुम्ही बघू शकता आपलं गूळ देखील इथे हळूहळू वितळू लागलेलं आहे. त्यानंतर मी वाफवून घेतलेले आवळे ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. तर अशा प्रकारे परत तुम्हाला सर्व आवळे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत व आपल्याला परत 5 ते 10 मिनिटं त्यावरती झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. हे आवळे तुम्ही काचेच्या बंद डब्यात ठेवू शकता, महिनाभर टिकतात. ते तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवून रोज एक आवळा तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे आपले आवळे बऱ्यापैकी यामध्ये मुरलेले आहेत. जर तुम्ही आवळा हा सकाळी केलात तर तुम्ही तो मुरत ठेवायचा आहे आणि तुम्हाला संध्याकाळी तो पूर्ण मुरलेला मिळून जाईल, म्हणजेच आपला संध्याकाळपर्यंत हा आवळा खाण्यास तयार होईल. तर बघू शकता तुम्ही थोड्या वेळाने परत एकदा पुन्हा झाकण काढून आपल्याला हे सर्व आवळे चांगले चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर ही आवळ्याची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात मला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता तुम्ही आपल्या बऱ्यापैकी आवळे शिजलेले आहेत. तर तुम्ही पुन्हा 5 मिनटं वाफ काढून अशा प्रकारे मग हे आवळे संध्याकाळपर्यंत मुरत ठेवायचे आहेत. त्यानंतर हा आवळा पूर्णपणे भिजला जाईल व अगदी गुलाबजामसारखा रसरशीत असा होईल. खाण्यास देखील छान लागतो. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे आवळ्याचा मोरावळा म्हणतात करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. रोज एक आवळा तरी तुम्ही खा आणि निरोगी राहावा. तर बघू शकता आपली आवळ्याची ही रेसिपी इथे पूर्ण झालेली आहे. तुम्ही हा आवळा महिनाभर असा काचेच्या बंद डब्यात ठेवू शकता व फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. आपला आवळा हा पूर्ण मुरल्यानंतर असा होतो, अगदी गुलाबजामसारखा दिसतो आणि अगदी मऊसूत असा होतो. तुम्ही बघू शकता.
खाण्यास देखील छान लागतो. असा आवळा खाल्ला जात नाही तर तुम्ही नक्कीच असा गुळाचा मोरावळा करून पहा. बघू शकता अगदी नरम असा आवळा आपला झालेला आहे. तर नक्की रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मस्त रहा, स्वस्थ रहा. बाय बाय, धन्यवाद.